साईज पण एकदम मोठी मोठी आहे, एकदम फ्रेश आहेत आणि चांगल्या एकदम प्रीमियम क्वालिटीचे काजू बदाम आहेत. 850 रुपये किलो, 680 रुपये किलो, बापरे, 1400 रुपये किलो आहेत अंजीर आणि हे 1100 रुपये किलो आहेत.
किलो. हां, हे आहे.
अक्रोड बघू शकता तुम्ही, एकदम फ्रेश आहेत. 950 रुपये किलो आहे. 440 रुपये किलो, 320 रुपये किलो, 650 रुपये किलो, 550 रुपये किलो.
किलो आहे. हे
अरे वा, 320 रुपये किलो सनफ्लॉवरचे बीज आहेत.
20 रुपये किलो आहे.
ही 2800 रुपये किलो आहे वेलची, एकदम चांगल्या क्वालिटीचा डिंक आहे हा. 240 रुपये किलोचं पण आहे, ऐकू शकता 320 रुपयाला किलो आहे.
240 रुपये
मग काळे खजूर आहेत सॉफ्टमध्ये, एकदम चांगल्या क्वालिटीचे.
किलो. लसूण.
एक कळी लसूण, पहिल्यांदा बघितलं लसूण असं. <laughs> काश्मीरी लसूण आहे. किती सगळ्या प्रकारचे सगळ्या वस्तू इथे आहेत आणि होलसेल दरामध्ये आहेत सगळ्या. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे मुंबईला. मुंबईला मी आलेली आहे नळ बाजारामध्ये. तर नळ बाजारामध्ये तुम्हाला मी इथे आज दाखवणार आहे ड्रायफ्रूटचा सगळ्यात स्वस्त आणि मस्त दुकान आहे इथे. ॲक्च्युली हिडन दुकान आहे, माहिती पण पडणार नाही, पण तुम्हाला ॲड्रेस दाखवते इथला. खूप छान असे चांगल्या क्वालिटीचे स्वस्तात मस्त असे ड्रायफ्रूट मिळतात. बऱ्याच व्हरायटीमध्ये आहे ड्रायफ्रूट आणि चांगल्या क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स आहेत. तर दाखवते तुम्हाला इथे काय काय रेंजमध्ये आणि काय काय रेटमध्ये ड्रायफ्रूट्स आहेत ते. तर हे शॉप आहे सागरमल मोहनलाल, ड्रायफ्रूटसाठी फेमस आहे दुकान हे. तर यांचा ॲड्रेस तुम्ही बघू शकता आणि यांचा ॲड्रेस मी आणि यांचा मोबाईल नंबर जे काय असेल ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला देते. तर हे सर आहेत, हे ओनर आहेत. सर नाव सांगा तुमचं.
जितेंद्र कोठारी, जितूभाई सांगते आता.
जितेंद्र कोठारी म्हणून यांचं सर आहेत हे, यांचं शॉप आहे ड्रायफ्रूटचं. ड्रायफ्रूटसोबत तुम्हाला बाकीच्या पण बऱ्याचशा गोष्टी इथे होलसेल दरामध्ये मिळतील. तर काय रेट आहेत?
काजू हे 850 रुपये किलो आहे अख्खे
हां, 850 रुपये किलो.
किलो.
अच्छा, स्वस्त आहेत एकदम.
बादाम हे आहे 740 रुपये किलो.
740, अरे बापरे.
हां, हे आहे 680 रुपये किलो.
680 रुपये किलो, बापरे.
हां, हे आहे 850 रुपये किलो.
850 रुपये किलो.
हां, एकदम.
क्वालिटी बघू शकता आणि ड्रायफ्रूटची साईज पण एकदम मोठी मोठी आहे, एकदम फ्रेश आहेत आणि चांगल्या एकदम प्रीमियम क्वालिटीचे काजू बदाम आहेत. अंजीरचा काय रेट आहे?
अंजीर हे 1400 रुपये किलो आहे.
1400 रुपये किलो आहेत अंजीर. आणि पिस्ता हे म्हणजे सॉल्टेड आहेत, हे पण सॉल्टेड आहेत. हे 1100 रुपये आहेत आणि हे 1400 रुपये आहेत. आणि हे कसे आहेत?
हे 1300 रुपये किलो.
अक्रोड बघू शकता तुम्ही, एकदम फ्रेश आहेत. कलर्स बघून तुम्ही अंदाज लावू शकता, एकदम फ्रेश आणि मस्त असे अक्रोड आहेत. हे किती कसे किलो आहेत?
हे 1400 रुपये किलो आहे.
1400 रुपये किलो आहेत अक्रोड. जर्दालू आहेत हे.
हे कसं आहे?
हे 600 रुपये किलो.
600 रुपये किलो आहेत. आणि हे काय तुकडा आहे?
हे अक्रोडचे तुकडे आहे.
अक्रोडचा तुकडा पण आहे. अक्रोडचा तुकडा कसा आहे?
हे चिली क्वालिटी आहे, 950 रुपये किलो.
950 रुपये किलो आहे. अच्छा, हा 1400 आहे ना?
हा, हे 1300 रुपये.
सॉरी, हे 1300 रुपये किलो आहेत. आणि हे मोठे अंजीर आहेत, बड आहे ना हे?
हा, हे एकदम व्हाईट आणि जातवान अंजीर सांगताय.
अच्छा, हे एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत, हे सॉफ्ट एकदम आहेत.
सॉफ्ट क्वालिटी.
1600 रुपये किलो आहेत. खारीक कसं आहे?
हे काळे मनुके. हे 400 रुपये किलो आहे.
खारीक आहेत 400 रुपये किलो.
दुसरी कमीवाली पण आहे.
हे मोठे आहेत खारीक, एकदम मोठी साईज आहे. काळे मनुके कसे आहेत?
हे बघा, हे काळे मनुके हे 440 रुपये किलो.
440 रुपये किलो. आणि हे 320 रुपये किलो मनुके आहेत.
हे 320 रुपये किलो.
हे काळे मनुके आहेत आणि हे ब्राऊन म्हणजे गोल्डन मनुके आहेत. हे अक्रोड कसे आहेत?
अक्रोड हे 700 रुपये किलो.
700 रुपये किलो आहेत अक्रोड हे. आणि हे अख्खे बदाम आहेत जे फोडलेले नाही आहेत. हे कसे आहेत?
हे 650 रुपये किलो आहे.
650 रुपये किलो.
हे 850 रुपये किलो आणि हे 800 रुपये किलो आहे.
850 रुपये किलो. 800 रुपये किलो. तर बघू शकता एकदम चांगल्या क्वालिटीचे, एकदम प्रीमियम क्वालिटीचे सगळे प्रकारचे इथे ड्रायफ्रुट्स आहेत आणि एकदम कमी रेंजमध्ये आहेत. बाहेर जर तुम्ही घ्यायला गेले तर याच्यापेक्षा तुम्हाला डबल नाही बोलू शकत, पण खूप जास्त हेवी रेंजमध्ये तुम्हाला बाहेर आपल्या रिटेलच्या दुकानामध्ये सगळ्या आपले ड्रायफ्रुट्स मिळतात. पण इथे एकदम स्वस्तात मस्त असे चांगल्या प्रीमियम क्वालिटीचे तुम्हाला सगळे ड्रायफ्रुट्स मिळतील. तर ड्रायफ्रूट सोबत तुम्हाला अजून बरेच आहेत. आतमध्ये गोडाऊन आहे, इकडे सॅम्पल म्हणून सगळे लावलेले आहेत ड्रायफ्रूट, सगळे फ्रेश आहेत. तर ही बघा काजूची आणखीन एकदम मोठी साईज आहे, भरपूर मोठी साईज आहे. किती रुपये? 1200 रुपये का?
हे 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलोची एकदम मोठी साईज आहे ही. आणि ही कशी आहे?
हे 850 रुपये किलो
ही 850 रुपये किलो आहे, पण थोडी छोटी आहे, पण ही पण मीडियमच साईज आहे एकदम, ही पण काय छोटी नाही आहे. 850 रुपये वगैरे किलो आहे.
आहे.
शीट्स आहेत. हे कुठले शीट्स आहेत?
हे पंपकिन सीड्स आहे.
भोपळ्याचे शीट्स आहेत हे. हे कसे किलो आहेत?
हे 550 रुपये किलो आहे.
550 रुपये किलो. अरे वा. आणि हे सूर्यफूल असते ना?
हे सनफ्लावर सीड्स आहे.
सनफ्लॉवर सीड्स 320 रुपये किलो सनफ्लॉवरचे बीज आहेत हे.
हे 320 रुपये किलो आहे.
वेलची कशी किलो आहे?
वेलची ही 3600 रुपये किलो आहे.
3600 रुपये किलो.
दुसरा वाला बघा, 300 रुपये किलो आहे.
ही 2800 रुपये किलो आहे. वेलची एकदम चांगली आहे, म्हणजे पॅकिंग आहे तरी सुगंध भारी येते ह्याच्या बाहेर. आणि हे काय मखाने आहेत ना?
मखाने आहे.
हे कसे आहेत?
हे 1100 रुपये किलो आहे.
1100 रुपये किलो आहे. हा पाव किलोचं पॅकेट कितीला आहे?
हे 275 रुपये.
275 रुपयाला आहे. असतील ना?
गरम मसाले पण आहे.
गरम मसाल्याचे सगळे प्रकार आहेत इथे. डिंक बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचा डिंक आहे हा. 1800 रुपये किलो आहे ना. डिंक पण बघू शकता एकदम वेगवेगळा बारीक.
हे 600 रुपये किलो आहे.
600 रुपये किलो.
हे पण 600 रुपये किलो आहे.
हा पण 600 रुपये किलो. आणि हा जास्त आहे का?
हे सेव गोंद आहे. हे 1800 रुपये आहे
गोंद आहे का? 1800 रुपये. हा फक्त महाग आहे, बाकी हे सगळे हा 1000 रुपये किलो आहे.
आणि हे 1000 रुपये किलो आहे.
वेगवेगळ्या रेटमध्ये आहेत.
आणि दुसरे कमीवाले पण आहे. 240 रुपये किलोवाला पण गोंद आहे.
240 रुपये किलोचं पण आहे.
240 रुपये किलो.
अच्छा, 240 रुपये किलोचं पण आहे डिंक.
रुपये किलो.
हा आहे 320 रुपये किलो. म्हणजे जशी क्वालिटी आहे, क्वालिटी सगळ्याच चांगल्या आहेत, पण साईजप्रमाणे रेट आहे त्यांचे. बघू शकता, हे डिंक आहे सगळ्या प्रकारचं. आणि इथे बघू शकता खारीक तुकडा, खारीक तुकडा <laughs> मध्ये आता मी लाडू केले तेव्हा मिळत नव्हता आणि इथे बघू शकता 320 रुपयाला किलो आहे. मस्त आहे एकदम, फ्रेश आहेत एकदम. बीच हे टेन्शन हे असं उलट चांगलं आहे घ्यायला खारीकपेक्षा डायरेक्ट तोडलेले. हे सगळ्या प्रकारचे इकडे इसेन्स आहेत, मसाले आहेत, गरम मसाले आहेत, चाय पावडर पण आहे का?
ती आहे ना.
चाय मसाला, चाय पावडर पण आहे, सॉसेस आहेत, कलर्स वगैरे आहेत, वेगवेगळे फ्रुट्स, फूड कलर आहेत, इसेन्स आहेत. तर बघू शकता पास्ता बिस्ता काय जे काय लोणचे मसाले सगळ्या प्रकारचे सगळ्या वस्तू इथे आहेत आणि होलसेल दरामध्ये आहेत, सगळ्या स्वस्तात मस्त आहेत. चाय पावडर काय किंमत आहे याची?
हे 360 रुपये किलो.
360 रुपये. अच्छा,
दुसरी आहे 440 वाली आहे, 280 वाली पण आहे.
280 रुपये किलोवाली पण आहे. चाय पावडर पण होलसेल याच्यामध्ये आहे ते. आणि हे कसे आहेत?
हे 700 रुपये किलो.
हे काळे खजूर आहेत, सॉफ्टमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीचे.
कलमी कलमी सफावी कलमी.
कलमी, सफारी कलमी. अच्छा, हे याच्यामध्ये भरपूर क्वालिटी असते, म्हणजे वेगवेगळे भरपूर क्वालिटी असते. तर ही कितीला आहे?
ही 700 रुपये किलो वाली आहे. दुसरी आहे 1400 रुपये किलो.
अच्छा, ही 700 रुपये किलो आहे. आणि हे कुठले आहे?
ठीक आहे. वो काला खजूर, वो फरदला बॉक्स.
हे काय हेझलनट आहे ते. हे कसं आहे?
हे 1600 रुपये किलो.
1600 रुपये किलो आहे ते. कॅडबरीमध्ये वगैरे असतात ते बहुतेक.
लसूण आहे.
काश्मीरी
काश्मीरी लसूण, एक कळी लसूण.
एक कळी लसूण, पहिल्यांदा बघितलं लसूण असं. <laughs> काश्मीरी लसूण आहे. कितीला?
हे 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो. अच्छा, लसूण वाटतच नाही येतो आतमध्ये.
हे वरती साल असते, आतमध्ये एवढी.
म्हणजे डायरेक्ट सालीसकटच खात असेल नाही?
नाही नाही नाही, साल खोलून घालायची.
काढतात का? अच्छा, हे कसं आहे?
हे 3800 रुपये किलो.
हे 3800 रुपये किलो आहे. पिस्ता आहेत, बारीक पिस्ता आहे सोललेले. तर इथे चटपटा काजू पण आहेत. काय रेटमध्ये हे?
हे 1300 रुपये किलो.
1300 रुपये किलो आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे काजू वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये पण आहेत, मसाल्यांमध्ये सॉल्टेड किंवा नॉर्मल, जसे पाहिजे तसे ते काजू आहेत. तर बघा इथे केशर पण आहे, ओरिजिनल केशर आहे. कॅरेटमध्ये डब्बी आहे
हे 180 पर ग्राम,
180, 180 रुपयाला की 1 ग्राम असेल ना?
1 ग्रामची.
1 ग्रामचे डब्बे आहे 180 रुपयाला. ओरिजिनल केशर आहे हा. प्रकारे तुम्ही पाहिले असेल इथे एकदम छान असे चांगल्या क्वालिटीचे, प्रीमियम क्वालिटीचे काजू, बदाम, पिस्ता आणि बाकीचे पण इतर मसाल्यांचे साहित्य आहेत.
बरेचसे प्रकार आहेत तिथे, अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत, मसाले पण आहेत, गरम मसाले आहेत, भरपूर आहे आतमध्ये. गोडाऊन खूप मोठा आहे त्यांचा. तर इथे फक्त सॅम्पल म्हणून त्यांनी लावलेले आहेत. तर नक्की या दुकानात तुम्ही व्हिजिट करा, एकदम हिडन दुकान आहे. तर दाखवलं मी तुम्हाला कुठं कुठं काय काय मिळते ते. आणि आले इथे नळ बाजाराला आले तर नक्की या ड्रायफ्रूटच्या दुकानात तुम्ही व्हिजिट करा. तर चला मंडळी, आजचा हा माझा ड्रायफ्रूटचा मार्केट तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.